नमस्कार, मी श्लोक सागर पाटील तुमच्या समोर एक विषय मांडतो. माझा तिरंगा माझी शान. सूर्यापेक्षाही तळपणारा तिरंगा माझा, नदीपेक्षाही सळसळणारा तिरंगा माझा, हिमालय शिखरावर फडकणारा तिरंगा माझा, जगात सर्वात सुंदर असणारा तिरंगा माझा, स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचा साक्षीदार असणारा तिरंगा माझा. हा तिरंगा म्हणजे काय? भारताचा वेगळेपणा, अस्तित्व व समृद्ध वारसाचा अभिमान दाखवणारा, भारताची आन बान शान असणारा हाच माझ्या भारताचा तिरंगा. पण हा तिरंगा कोणी बनवला, कधी बनवला? हा तिरंगा भारताचा पहिला तिरंगा नसून गांधीजींनी एकोणीसशे एकवीस मध्ये आंध्र प्रदेशमध्ये आंदोलन केले होते. त्या आंदोलनामध्ये पिंगल व्यंकी हे क्रांतिकारक होते. गांधीजींच्या आज्ञेवरून पिंगल व्यंकी यांनी भारताचा पहिला ध्वज बनवला. त्यात दोन रंगांचा समावेश होता, लाल व हिरवा. लाल रंग हे हिंदूंचे प्रतीक होते, हिरवा रंग हे मुसलमानांचे प्रतीक होते. काळानुसार त्यामध्येही बदल होत गेले व बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी तिरंगा हा भारताचा राष्ट्रध्वज म्हणून स्वीकारण्यात होता आला. तो आयताकृती होता व त्यात तीन रंगांचा समावेश होता, केसरी, पांढरा व हिरवा. पण या रंगांचा अर्थ तरी काय? केसरी हा शौर्य व त्यागाचे प्रतीक होते. मध्यभागी पांढरा रंग असून तो स्वच्छता व शांततेचे प्रतीक होते. सर्वात खाली हिरवा रंग आहे, तो संपन्नतेचे व समृद्धीचे प्रतीक होते. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे या दिवशी तिरंगा आपण अभिमानाने फडकवतो. आपण पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी या दिवशी राष्ट्राभिमान असल्यामुळे आपण कागदी व प्लास्टिकचे तिरंगे विकत घेतो. कुठे हातावर लावतो, कुठे डोक्यावर लावतो, तर कुठे शरीरावर लावतो व दुसऱ्या दिवशी तेच तिरंगे आपल्याला रस्त्यावर, कुठे रस्त्यावर पडलेले दिसतात तर कुठे कचऱ्याच्या डब्यात पडलेले दिसतात. हा तिरंगाचा अपमानच आहे. आज गरज आहे तिरंगाचा सन्मान राखण्याची. एवढे बोलून मी एवढे शेवटी एवढेच सांगेन की दे सलाम या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे, ज्यामुळे तुझी शान आहे. तिरंगा नेहमी उंच राहू दे, जोपर्यंत तुझ्यात प्राण आहे, जोपर्यंत तुझ्यात प्राण आहे. वंदे मातरम. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.